पत्रकापर्यंत जाऊन आलो मॅडम. अतिक्रमण द्यायचं, अतिक्रमण कसं सांगा आम्हाला. आम्ही आलो ना, ही रोड बी बंद करून टाका.
हो, मला कशाला बोलताय तुम्ही? माझा काय संबंध आहे याच्याशी? का चूक केली आम्ही इकडे येऊन? हा मग मग माझं कामच नाही ना.
करायचं काय संबंध आला? तुम्ही म्हणतात आमचं काम नाही, नेमकं काम कोणाचं तुम्ही सांगा ना.
मग सांगितलं ना स्थानिक,
ग्रामपंचायत हद्द आहे,
अहो ग्रामपंचायत लक्ष देना आमच्याकडे, ग्रामपंचायत देना, बीडीओ देना,
सांगितलं ना तुम्हाला. अहो मग ठीक आहे ना, त्यांचे वरिष्ठ आहेत ना, त्यांचे वरिष्ठ आहेत ना.
त्यांचे वरिष्ठ आहेत ना.
बरोबर आहे. आम्ही सगळ्यांना पत्र व्यवहार केलेले आहेत ना.
मग ठीक आहे ना, तुम्ही त्यांच्याशी बोला ना.
मग तुम्ही म्हणतात आमचं कामच नाही, मग नेमके आलात कशाला तुम्ही इथं?
माझं ते तुम्ही मला सांगायची गरज नाहीये, कळलं?
सांगायचं काम नाही असं थोडीच आहे.
तालुका माझा आहे, मी कुठे येईन, तुम्ही कशाला बोलताय यात?
अहो बोलायचं मग बोलायचं कोणाला मॅडम?
हा मग कशाला तुम्ही त्यांचे वरिष्ठ आहेत ना.
तुम्हाला नाही बोलायचं, तुम्ही दखल घ्यायलाच आलात ना, बघायलाच आलात ना.
एक मिनिट, आवाज खाली करायचा, अजिबात आवाज चढवायचा नाही माझ्यावर. मग सांगितलं काय तुम्हाला मी?
चढवताय कोण आवाज?
माझं काम नाही म्हणून नीट सांगितलंय ना.
अहो तुमचं काम ना, आम्ही घेऊ ना दखल कोणाची मग.
मग त्यांचे वरिष्ठ आहेत ना, मग वरिष्ठ आहेत ना त्यांचे, बीडला नाही आहेत का? कशाला उगाच ओरडताय तुम्ही आम्हाला?
अहो तुम्हाला ओढत नाही मॅडम, तुम्ही व्यवस्थित बोला, आम्ही तुम्हाला इज्जत देत होतो, व्यवस्थित तुम्ही बोला.
मग कशाला, काय भाषा आहे तुमची बोलायची? मी व्यवस्थितच बोलले तुम्हाला, व्यवस्थितच बोलले मी. तुम्हाला काय शिव्या दिल्या?
वर आवाजात माझा आवाजात तेवढा आहे, फोनवर आवाज बोलत नाही तुम्हाला.
तुम्हाला शिव्या दिल्यात का मी? तुम्हाला शिव्या दिल्यात का?
शिवाय द्यायचा संबंध काय येतो मॅडम?
मग काय बोलायला लागलाय तुम्ही?
व्यवस्थित बोलतोय तुम्हाला बी.
एक तर तुम्ही कोणी नव्हता.
अहो हे प्रशासनाचे काम आहे ते, हे रोड बीड उकारले तर गावात जायला पार्काला पोरांना सुद्धा रोड राहिले नाही तर
हा हे माझं नाही आहे काम. एक मिनिट, एक मिनिट, माझं काम नाही आहे ते. तुम्हाला मी 3 वेळा सांगते आतापर्यंत,
तुमचं काम नाही असं थोडीच आहे मॅडम.
माझा संबंधच नाही त्याशी.
दंडाधिकारी आहेत तुम्ही तालुक्याचे, तुमचं काम नाही तर कोणाचं आहे?
हा, त्या नात्यानंच आम्ही आलोय फक्त.
हे अतिक्रमण करत असताना आता बांधकाम झाले तोपर्यंत तुम्ही काय केलं नाही.
त्या नाही अतिक्रमण ज्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं काम आहे.
आता घर तयार झाले त्यांचे,
अहो बांधकाम करायच्या वेळेस बी आम्ही आडवं लावलेलं आहे.
हो, तुमचं जरा बघा ना, असल्या गोष्टी हे करा, काय पद्धत
घर तयार झाले,
अहो घरं तयार करायच्या वेळेस
आहे ही?
घर तयार होऊस तर तुम्ही काय
बी आडवं लावलेली आहेत आम्ही.
हे काय पद्धत आहे यांची? काय बोलतात
तर
अहो पद्धत
करतात?
ज्या वेळेस
तुम्ही म्हणतात आमचे कामच नाही, हे
अहो
नालीवर बांधकाम करायला
चुकीचं
नाही आहे माझं काम.
लागले
मी तुम्हाला आताही नाही 10 वेळा
आहे ना मॅडम.
त्यावेळेस मी स्वतः
सांगायला लागले, आमचं कामच नाही तर तुम्ही
अहो ज्या वेळेस
आम्ही
कशाला आलेला आहे?
अतिक्रमण होतं त्यावेळेस आम्ही प्रत्येक वेळेस आडवं लावलेली आहे.
आडवा गेलो.
अहो माझं कामच नाही हे. तुम्ही बीडीओला, त्यांच्या सीओला बोला ना जाऊन तिथं. डेप्टी सीओ म्हणतात काय,
आकाश
हा?
त्यांचा विषय आहे.
तुम्ही तुम्हाला बोलायचं नाही मग बोलायचंय कुणाला मॅडम?
हा संदर्भ त्यांचा नाही. मग काय तर
जे संदर्भी आहेत ना त्यांच्याकडे जातो.
अहो त्यांचा नाही बरोबर आहे. अहो त्यांच्याकडे बी गेलोच ना आपण, कोण म्हणलं नाही गेलो,
ते काय म्हणले यांच्याकडे जा का
मग तुम्ही आम्हाला भांडताय कशा?
दखलच घ्यायना. मग ते म्हणले तहसीलदार मॅडमला बोलवा.
त्यांच्या ह्याला भांडा. कोण म्हटलं?
असं बोलले का ते?
कोण म्हटलं? काय संबंध आहे आमचा?
हे उपोषण करते बसलेले इथं, बघा त्यांच्यात काय करायचं जाऊ द्या.
मग कशाला तुम्ही एवढं आटापिटा करताय?
हे इतकं आम्हाला धारेवर धरून तर असंच धारेवर जर पंचायत समिती
हा, ही कुठली पद्धत आहे तुमची बोलायची?
अहो पंचायत समितीला सगळ्यांपाशी जाऊन आम्ही अर्ज दिलेले आहेत.
गेलं असताना मागच निघलं असतं ते.
कोण राहील अर्ज द्यायचा?
अर्ज नाही, असंच आता जसं त्यांच्या
पार कलेक्टर पर्यंत दिलेले आहे. अहो
नाही तर काय,
त्यांच्या केबिन मध्ये
वर्षानुवर्ष चाललंय,
यांना आम्ही
जाऊन
हे आजचं थोडीच आहे.
सापडलं. हे कुठला राग कुठं काढताय आपल्याला काय कळत नाही का? कशाला असलं करताय काय?
आपल्याला समजतंय.
तुमच्यावर कशाला राग काढू मॅडम?
एवढं आम्हाला कळत नाही, मूर्ख नाही आम्ही.
गेले 2 दिवस झालं वाकी गावामध्ये जे अतिक्रमण झाले, आमचे ग्रुप ग्रामपंचायत दैठणा पिपळसुटी वाकी, तर ग्रामपंचायत कार्यालयासमोर 2 दिवस झाले आम्ही उपोषणाला बसले. कसल्याही प्रकारचा अधिकारी आमची दखल घ्यायला आला नाही. माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांना मी फोन केल्यानंतर त्यांनी तहसीलदार मॅडमला पाठवलं. त्यानंतर मी त्यांची गाठ घेण्यासाठी गेलो, अतिक्रमण दाखवण्यासाठी इथं इथं आहे. तर मॅडमचं बोलण्याची पद्धतच वेगळी होती. नेमकं न्याय मागायचा कोणाला आम्ही? मॅडम अंग झटकून टाकतात की हे आमचे कामच नाही. तर असा तो व्हिडिओ आहे, तो व्हायरल होतोय. मॅडम म्हणतात ती बीड येऊन तुम्ही बघून घ्या, ती स्थानिक स्वराज्य संस्था आहे तीन तुम्ही बघून घ्या, माझे ही कामच नाही. तर आणि आरेरावीची भाषा करून निघून जातात इथून. कसल्याही प्रकारच्या उपोषणस्थळी भेट नाही दिली, कोणताही अधिकारी इकडं आलेला नाही. न्याय आम्ही मागायचा कोणाला? आम्हाला नाही भेटला नाही तर मी कलेक्टर ऑफिसपाशी जाऊन आत्मदहन करीन.